काय गो, भाकरी करते की नाही करत?
नाही करणार मी भाकरी, नाही करणार.
का नाही करणार? आता काय ते पण मलाच करावं लागणार काय?
नाही, तू आज चिकन नाही बनवली, तू आज अंडे कसं काय बनवलीस मला हे सांग.
अरे यार, कालच चिकन खाल्लीस तू आणि रोज रोज चिकन तुला कसं होतं ना?
अरे पण संडेचा मान असतं चिकन.
अरे चिकन मग संडेचा मान.
तू सॅटर्डेला का बनवली होती मग चिकन?
अरे पण संडेला मान असते असं कुठे लिहिलेलं आहे की संडेला ओनली चिकन खायचे?
अरे पण मला संडेला हे अंडे नाही खाऊ वाटत.
अंडे खाऊ वाटत नाही तर बस उपाशी मग अशी तू. मग आता अंडे खाणार नाही? काल चिकन खाल्लं, परवा चिकन खाल्लं, किती चिकन खाणार आहे का? खाऊन खाऊन हापशी झाली.
बॉडी सेम करायला लागलीस बरं मम्मी तू, बॉडी सेम.
मग काय यार, तू असं हे अंड्याला याला त्याला नको मना करायला लागलीस. आता भाकरी कर म्हणलं तर भाकरी नाही, मलाच करावं मलाच करावं लागणार.
भाकरी मी नाही करणार. मी आता काय घरचं काम नाही करणार.
काय काय करणार नाही?
नाही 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 करणार, नाही करणार.
घरचं काम नाही करणार, घरचं काम नाही करणार, असं थोडी असतंय. कोथमीर खुडचा, लसूण खुडायला घे.
मला येतच नाही काय घरचं काम करायला, माझ्याने होतच नाही.
घरचं काम करायला. बरं, मग काय होते तुझ्याने? होते काय तुझ्याने? ए एक चीज सांगितली तर एक चीज तरी होते का?
काय नाही होत माझ्याने. मी एकदम मी एकदम निकम्मी औरत आहे बस.
हे हे अशी कॉफी पाडली, हे बनवली कॉफी.
मी नाही पाडलं बनवली यार.
मग कोणी कोणी बनवली ही कॉफी? हे अशीच पाडली.
मला काय माहित, हर चीजचा घराचा ब्लेम माझ्यावर कसं काय यायला लागलाय.
कॉफी कोणी बनवली?
कॉफी मी एकटी बनवली?
हा तर एकटीच बनवतेस ना?
तू एकदा बनवली होती, मी एकदा बनवली होती.
हा तर मी एक आता जास्त होते. मी बनवलं तर काय मी अशी टाकणार आहे? एवढं स्वच्छ घर करते, तुझ्यानं तर घर होत नाही स्वच्छ. चल, काय करावं नाही तर भाकरी करायला लागले.
काय करावं मग?
आता एक पण काम नीट करत नाही आणि सगळं कॉफीचं हे करायला लागले.
हा.
चल ये, भाकरी शिकवते तुला.
येत नाही मला काही.
अगं भाकरी शिकवते तुला.
अरे भाकरी पण मला शिकाय मला शिकायचे नाहीत भाकरी.
तुझ्या कोडेला भाकरी व्हायला लागल्या, तुझ्या कोडेला भाकरी व्हायला लागल्या. मी शिकवते भाकरी, तू बघ कसं शिकायचं कसं नाही.
मला नाही शिकायचं, मला नाही शिकायचं.
उद्या नवऱ्याच्या घरी जावं लागतं तुला.
तू नको टेन्शन घेऊ माझ्या नवऱ्याचं.
तू काय टेन्शन घेऊ नको. माईलाच बोलतात उद्या, म्हणतात माय बुडीनं माय बुडीनं काय शिकवलं म्हणतात माय बुडीनं.
हो दे नाही, मी नाही बोलू देणार, नाही बोलू देणार. नको तू टेन्शन घेऊ, माझ्या लग्नाचं नको टेन्शन घेऊ.
मग नको टेन्शन घेऊ. बसले बादराना झालीस ग.
<laughs> जे होईल ते बघून जाऊ दे, पण आता मला काय नाही करायचं.
हा
तू अंडे कसं काय बनवलं होतं हे सांग.
बरं, मी एक भाकरी करते, तू बाकीच्या तीन भाकरी कर.
काय म्हणून?
काय म्हणून?
नाही नाही नाही,
ज्याच्यामध्येच ठेवती या काळ्या पातोड्यामध्ये काळ्या.
मग त्याच्यासाठीच ते बनलंय. ते बाकीचे भगोने काय काळे भोर करते की काय?
अगं पण हे काय याच्यातच नेहमी अंडे उकडत अरे तुला सांगितलं.
मग ते त्याच्यासाठीच बनलंय अंडे उकडण्याचं.
बरं बरं, जाऊ दे, ठीक आहे. तेवढा तरी दिमाग लागला, बाकीचे तरी भगवने खराब केले नाहीस बाई तू. आता भाकरी अक्कल बाई तुझ्यामध्ये लय आहे ग.
अक्कल आहे मला, तू समजते मला बेअक्कल.
आम्हीच लोक चार चार पावसाळे उन्हाळे आम्ही शिकले नाही.
Thank you, thank you.
एवढी बकवास करण्याच्या नावची इथं येऊन करून दाखव मला.
मला नाही करायचं, मला भाकऱ्या नाही करायचं.
काय करायचं नाही? भाकरी कशी बनवायला लागलीस तू?
मी चांगली बनवते भाकरी, ज्याला खायचे असेल ते खायला नाही.
कशी भाकरी? ग भाकरी कराव चांगला, चांगली भाकर कराव. तू कशी करती? कोडेली करती आणि प्लेट मावत नसली तर जरा गॅसच्या खाली घ्यायची.
मी चांगलीच करते भाकरी.
हे बघ, हे असं तवा जरासा स्लो ठेवायचा, ए सॉरी, गॅस स्लो ठेवायचा.
आणि हे असं कच्च कच्च चुरायचं. कसं चुरायचं? कसं कुरा चुरायचं? कच्च कच्च चुरायचं. जरासं ताकद लावायची. अंगामध्ये काय ताकद आहे की नाही तुझी?
नाही.
हा, हे बघ, एकच भाकर मी तुला शिकवलं.
तू अंडे बनवले ना म्हणून आता ता- अंगामध्ये ताकद बिलकुल नाहीये.
वा रे वा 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 वा. आणि छोटा उंडा घ्यायचा, दबऱ्या दबऱ्या को अशा रोडग्या बनवायच्या नाही.
रोडग्या मी बनवत पण नाही, पातळ झर भाकऱ्या बनवते.
हा, पातळ बनवायच्या अशा. एवढासा उंडा घ्यायचा. बघ किती छान झाल्या भाकरी. तुला कधी पण मी शिकवते, मला नाही, मला नाही येत, मला नाही येत. कच्च्या करते काय? पीठ काय फुकट आले की काय? हे असं करायचं जरासं.
अरे पण मला काय म्हणायचंय, ज्याला खाईल ते खाईल, नाही खायचं नाही खाईल. भाकऱ्या मी चांगलं बनवते.
भाकऱ्या तुझ्या दाखवू का? तू आता डेमो दे आणि बनव.
काय दाखवू? मला येत नाही भाकऱ्या बनवता, मला सिम्पल.
मग कशा येत नाहीत, कशा नाही येत? तिथून तुला फक्त लेक्चर देता येते. इथं जर पीठ कमी पडलं तर खाली जरा असं अलीकड पलीकड करायचं. नका नाही तर नाही, मला नाही येत, मला नका सांगू, मला नका बोलू, मला नका बोलू.
माझ्याने होत नाही काम बस.
नवऱ्याच्या घरी काय करते मग?
ते तू नको टेन्शन घेऊ, नवऱ्याच्या घरी होईल जे होईल ते बघून घेईल, पण आता काम नाही होत माझ्याने.
अरे बाबा, माझ्या पण माझ्या बी बांगड्या बांगड्या काढावं लागतील मला. हे लग्नाच्या आहेत ना म्हणून ठेवले आता. बघ हे किती छान झाली भाकर. या बांगड्यामुळे तरी जरा खराब झाली थोडी. आता फास्ट करायचा गॅस असा टाकल्यावर.
पहिलेच आहे म्हणून
स्वयंपाक शिकाव ग राणे.
बघू.
असं स्वयंपाक शिकल्यावर ना नावं ठेवायची वेळ येत नाही.
कोण नाव ठेवणार?
नवऱ्याच्या घरी काय अशीच राहते
तू हर टाइम नवऱ्याचं घर काऊन बघायलीस, मला हे कळणार झालंय.
का? जिंदगीभर आमच्या घरी राहणार आहेस
हा, जिंदगीभर तुमच्या घरी राहणार आहे मी बस.
काय? लग्न करणार नाही का?
नाही करणार, सलमान खान बनून राहणार.
वा वा वा. त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे, तुझ्याकडे काय आहे?
माझ्याकडे काय जरी ना भिकारी जरी असलं तरी चालेल मी.
त्याचे दहा पाटी शंभर माणसं आहेत, तुझ्या आता का?
हो.
ही अशी भाकर बनवायची, पूर्ण तापू द्यायची चांगली, तवा तपू द्यायचा.
हे बघ मम्मी, असं लेक्चर द्यायलीस तुम्हाला झोप यायला लागली बरं आता.
मग जाऊन झोप. आणि सगळा स्वयंपाक मी बनवते आणि तू आयता गिळ Bus.
Thank you. Thank you.
सरक नाही तर चटका देईल. लाज वाटत नाही जराशी?
नाही वाटत.
निर्लज्ज कुठली. काय बोलायचं आता, काय बोलायला काय राहिलंच नाही. काय काय बोलावं आता? अरे बाबा, तेल कुठं हाय, काय कुठं हाय, काय कळना झालंय. ताई भाकरी केलं तर भाजीला फोडणी देतो आता. हिनं तर खायना झाली म्हणायली, बघू खाल्ली तर खाल्ली, नाही तर नाही.
काय बनवायली? अच्छा मी खातो, अंडे खातो.
भाजी
तू तुझ्या म्हणण्यानुसार मी अंडे खातो, हिच्या म्हणण्यानुसार मी अंडे खातो, पण मला एक अंडा आता खायला देतील तर मी भाजीसोबत खाईना.
आणि मग भाजी भाजी सोबत खाय ना मग काय अशीच खातीस का?
हां
बाई काय वैताग आहे ग मला.
मला तसं खाऊ वाटणार, मला असं खाऊ वाटतं.
मग हे फुटलेलं आहे, हे खाती?
चांगलं दे, फुटलेलं काऊन द्यायली मम्मी?
अगं फुटलेलं घे ना, असं पण खाणारच आहे ना, पोटामध्ये जाऊन तुझं हेच होणार आहे ना. घे, याला काय लावून देऊ तुला? तेल, मीठ, मिरचू.
हा, मिरच, मीठ.
मिरचू आणि काय लावू? मीठ. माय काय भाजीला फोडणी द्यायची राहिली. हे मसाले हे बघ, एवढ्या भाकरी केल्या तू तिथं रुठून, तू रुठून बसलीस आता.
वाव.
आणि हे आता करायला धर एक एक पीस हे खा आता, तेल न- जुलाब लागल, अशीच खा. मी बी खाऊ का? हम्म. हम्म.
मीठ लावलं, मिरची लावावं लागते.
काय कमी कुटाणा आहे काय माय? स्वयंपाक बनवू की काय बनवू?
<laughs> तू तर माझी मम्मी आहेस, तू मला पैदा केलंस ना, बस बात खतम.
काय ओव्हर ऍक्टिंग करते आता. हे काहीच बघा आता हे काय काय करावं लागायला लागले हिच्यासाठी. अंड म्हणजे म्हणायला लागले अंड मला भाजीमध्ये नाही पाहिजे, असं स्पेशल पाहिजे.
एक तर गाईज यांनी चिकन नाही आणलं, संडेचं चिकन नाही आणलं.
अरे तर काय जरूरत आहे? माझं म्हणणं काय, एखाद संडे नाही खाल्ला तर काय प्रॉब्लेम आहे का? हा तर मग नंतर रोज खाते त्याचं काय? तेव्हा काय संडेच असतो. मला किती घाम आला, हे भाकरी केल्या एवढ्या आले नाही, आता भात तरी टाक. मी भाजीला तेवढी पण हे मसाला केला, भाकरी केल्या, भाजी करायला तुला कापून दिलं.
मला येते का भात टाकता? अगं मला येते का भात टाकता?
मग येते का? मग काय येते तुला? फक्त नोटंकी करता.
हा,
बस कर, चल आता जाऊ दे, बस झालं आता, एवढंच लागणं होते मायाला.
चांगलं लाव.
तुझा बाळात पण करणं होईना.
माझं बाळक पण कधी बोलले मी करणं?
मग काय हे दे मला तरी.
माझं बाळक पण झालं म्हणून तर आता इतकी मोठी झाली मी.
अगं काय बोलते तू, लेकरू आला तेव्हा त्याला म्हणतात मीठ तर टाकू दे त्याला की अशीच खातीस.
आणि अच्छा हा,
तर गाईज हे तर चालतच राहणार हिचा रुसवा फुगवा.
माय बॅड.
तर गाईज आता हिला कसं बी करून एक ठुसवते आणि अंडा, आणि हिला जा म्हणते, आणि आता भात टाकायला लावते हिला आणि भांडे घासायला लावते. बाकीचं माझं किचन डिपार्टमेंट मधलं माझं काम संपलेली आहे माझी ड्युटी.
मग काय नाही करणार.
मला उद्या जॉबला जायचं, एवढं लक्षात घे.
अगं हा, मग मला उद्या कॉलेजला जायचंय.
मला मॉर्निंगला तुला कॉलेजला जायचंय, मला सहा वाजता उठायचंय.
मला मग उद्या कॉलेजला.
लिटरली चपात्या बनवायच्या, डब्बा बनवायचा आहे, पप्पाला डब्बा बनवून द्यायचा आहे, चपात्या बनवून भाजी बनवायची, भाजी तयारी करायची, तुला द्यायचंय.
माझ्याने रात्रीचे भांडे घासणं होत नाही ना, भात टाकणं होत नाही.
तू सगळं रेडी ठेवशील तर, तू सगळं रेडी तू सगळं रेडी ठेवशील तर मला जॉबला जायला भेटेल, नाही तर मला.
आज बिना भाताचं जेवण करा. आज बिना भाताचं जेवण करा. मग मला पण कॉलेजला जायचं. मी सकाळी उठू की सगळं रेडी करू?
मग हे भांडे घास ना, तुझे चोचले मी पूर्ण करत बसू का?
मला नाही होत भांडे घासणं.
घास माय भांडे घास आणि एवढं सगळं भात टाक, भांडे घास आणि वाढून दे आम्हाला, आणि साफसफाई कर आणि झोपून जा पटकन, समजलं?
नाही,
मला पण उद्या ड्युटीला जायचंय, तुला एकटीलाच नाही यार, माझं पण बघ ना जरासं थोडं.
मीठ टाक त्याच्यात, खाऊ वाटायला मला.
बापाला काय आई तर बसून जाते, बाकी काय नाही. पीठ चुरायला सांग बापाला.
<laughs> सकाळी उठवतो, थांब.
हा आणि झालं मग आता मीठ टाकायचं राहिलं, मिठाचं कुठे?
मीठ मीठ मिरची बरोबर नाही टाकलीस तू हे दोघात.
चल तर हा टाक, अगं बस नाही बाई, किती करतीस चोचलेगिरी. अच्छा गाईज, आता बाय बाय. बघा, हे असा प्रकारे व्हिडिओ झालेला आहे. हिने मला लय तंग केलाय स्वयंपाक करता करता. हिला कॉमेंटमध्ये दा- दोन चार शब्द बोला प्लीज गाईज.
नका बोलू गाईस, मी चांगली शुद्ध पोरगी आहे, मी मला काही बोलणार.
बोला बोला हिला दो नाही नाही, हिने मला परेशान केलंय. बघा, हे डिस्टर्ब करते माझं तेल राहिलं टाकायचं, सगळं केलं हिला दोन हिला काय काय नाही, एकच बस झाला, आम्हाला जास्त अंडे नाही आवडत.
आणि चारच अंडे, चार अंड्यामध्ये कोण कोण काय काय खाणार आहे?
तर गाईज, हिला जरा दोन चार कमेंटमध्ये ज्ञान द्या, जरा लेक्चर द्या हिला, जरा स्वयंपाकाला लावून आता बरोबर भांड्याला लावते आणि कर करणार कशी नाही, तुझा बाप करल, तुझा बाप.
करणारच नाही मी, करणारच नाही मी. मग पप्पाला करायला मी करणार नाही.
अच्छा ठीक आहे, चला गाईज, हा ब्लॉग आवडला असेल तर बोल आता, मला काय तेवढं येत नाही.
तर गाईज, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला ए बस ग बाबा, मला आउटरो बरोबर देऊ दे.
पण लय परेशान केलं यार, लय परेशान केलं. हा हा बोल.
तर गाईज, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया नंतर. जे आता काही गराणं इथं राहिलं असेल तर ते मी नाही मी नाही करत काय, मी नाही करत, हीच करते.
तू घराणं करते म्हणून मला व्हिडिओ काढावा लागते, तू घराणं करतेस म्हणून मला यायचं करायला लावलं, एवढ्या भाकरी करायला लावल्या. काही जाऊ द्या, हिचं ऐकू नका.
बाय. इथं काय गराणं राहिलं असेल तर गाईज मी नंतर तुम्हाला सांगते. आतासाठी तर.